शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या सोयाबीनच्या बेड पाडल्या शेतावर आणि इथं चार चार फुटाचे आपण इथं बेड पाडले आहेत. आपण इथं बघू शकता हे चार चार फुटाचे बेड आहेत आणि ह्या बेडला पाडल्यानंतर जी शीग होती ती शीग आपण चांगल्या प्रकारे एकदम दाबून घेतली, सपाट करून घेतली आणि सपाट केल्यानंतर अशा प्रकारे आपली बेड झाली. सपाटीकरण केल्यानंतर म्हणजे उलटा वखर टाकून सपाट केलं. तर सपाट केल्यानंतर आपल्या नाली पण थोडी आहे, इथं पण नाली आहे, वरचा भाग पण चांगल्या प्रकारे आपल्याला थोडा रुंद भेटतो आणि त्याच्यामुळे सपाटीकरणामुळे रुंद भाग भेटल्यामुळे त्याच्यावर जे काकऱ्या पाडतो आपण, आता इथं दीड फुटाच्या काकऱ्या पाडणं चालू आहे. आपण इथे एक आपला मोठा वखर आहे, डवरा भेटला नाही आपल्याला, मोठा वखर आहे, त्याच्यात अंतर सेटिंग करता येते. इथं बघा अशा प्रकारे तर इथं सेटिंग करता येतात. तर यासाठी आपण इथं मध्यभाग जो आहे इथून इथून मध्यभागापासून इथं नऊ इंच आणि या मध्यभागापासून इकडे नऊ इंच अशा प्रकारे आपण इथं दीड फुटाचं अंतर घेतलेलं आहे. आणि दीड फूट घेतल्यानंतर या बेडवर आपण दीड फुटाच्या साऱ्या पाडत आहोत, जिथं काकऱ्या म्हणतात कुठं, तर हे दीड फुटाच्या पाडणं चालू आहे. तर या भागात इथं आपण पाडलेले आहेत बघा अशा प्रकारे. तर हे साऱ्या पाडल्या आणि ह्या साऱ्या पाडल्यानंतर आपण अंतर आहे तर इथं दीड फुटाचं अंतर झालेलं आहे आणि याच्यावर आता आपण लागवड करू शकता सोयाबीनची, तुरीची. तर आपल्याला तूर घ्यायची असेल तर मध्यभागात घ्यायची आणि आपल्याला जर सोयाबीन घ्यायचं असेल तर या काकऱ्यामध्ये दीड फुटाच्या इथं साऱ्यामध्ये नऊ नऊ इंचावर तीन तीन बिया किंवा एका फुटावर तीन बिया अशा प्रकारे टोकन करू शकता. आता इथं घ्यायचं काय तर आपल्याला इथं टोकन पद्धतीसाठी आपल्याला घ्यायचं आहे बलदेव सत्तेचाळीस. बलदेव सत्तेचाळीस हे टोकन पद्धतीचं आणि पेरायचं असेल तर बिना बेडचं पेरलं तरी चालते, याच्यावर पेरलं पेरलं तरी चालते. तर आता अशा प्रकारे इथं साऱ्या पाडणं चालू आहे, नाली पण आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि दोन साऱ्यामध्ये दीड फूट अंतर पण आहे, नाली पण आहे व्यवस्थित. तर इथं अशा प्रकारे व्यवस्थापन पण आपलं चालू आहे. आणि याच्यामध्ये आपण खत पण देऊ शकता, सोबतही पेरू शकता खत. पण खत पेरताना काय होते माहिती आहे का, आपल्याला इथं थोडंसं मजुरांना चालण्यासाठी ॲडजस्टमेंट होत नाही, तर त्यासाठी पाय घसरणे पडणे असे, त्यामुळं आपण इथं खत पेरणं पेरणी केली नाही. त्याच्यावर आपल्याला आता बेडवरच खत आपल्याला फेकायचं आहे. तर त्यासाठी आपण दहा सव्वीस सव्वीस घेतलेला आहे, कारण you R U B प्रक्रिया असल्यामुळं आपल्याला कुठल्याही प्रकारचं वेगळं अन्नद्रव्य द्यायची गरज नाही. कारण you R U B प्रक्रियेमुळं उत्पादन शक्ती वाढली आहे, रोगप्रतिकारशक्ती वाढली आहे, उगवणशक्ती वाढलेली आहे आणि व्हरायटी बलवान बनलेली आहे. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचं सल्फर, मायक्रोन्यूट्रन्स, ह्युमिक ॲसिड अशा पाच दहा किलोच्या बॅगा जे असतात त्या आपल्या खतामध्ये मिक्स करायची गरज नाही. त्यासाठी आपण फक्त D A P N P केचं परमा प्रमाण असलेले खतं किंवा आता डी ए पीमध्ये तर आता एन पी के नाही, त्याच्यात फक्त युरिया आणि स्फुरदच आहे. तर पोटॅशची मात्रा वेगळी देऊ शकतो आपण, पण दहा सव्वीस बारा बत्तीस सोळा हे पण खतं आपण देऊ शकता. तर त्यासाठी आपण इथं कुठलंही एक अन्नद्रव्य घ्यायचं आहे तर आपल्याला इथं एक गोणी दहा सव्वीसची घेतली, त्यामुळे ते आपल्याला दहा सव्वीस सव्वीस म्हणजे एक गोणी एकरी टाकली म्हणजे दहा म्हणजे पाच तेरा तेरा अशा प्रकारे आपल्याला इथं भेटलेलं आहे. तर ती आता याच्यावर फेकून द्यायचं आहे आपल्याला खत आणि त्याच्यानंतर लागवड करायची. लागवड केल्यानंतर आपण इथं कुठल्याही प्रकारचं म्हणजे वेगळं व्यवस्थापन करायची गरज नाही, कारण आपण इथं लागवड केल्यानंतर माती झाकून घ्यायची. त्याला स्प्रिंकलरनं पाणी जर दिलं आपण तर याच्यावर व्हायरस येण्याची शक्यता असते कुठल्याही सोयाबीनवर. तर स्प्रिंकलरनं पाणी देण्याची वेळ येऊ देऊ नये, कारण जोपर्यंत पूर्ण पाऊस सर्वत्र पडत नाही, थंड वातावरण होत नाही, तोपर्यंत सोयाबीन पेरणी करायचीच नाही. नाहीतर पाणी पिवळे पडणे उष्णतेमुळं किंवा वेगवेगळे असे म्हणजे पांढऱ्या माशीचं प्रमाण वाढणे, रसशोषक किडी वाढणे असे रोग येतात. पण आपल्याला यू आर बी प्रक्रिया असल्यामुळं आपण त्याला कुठल्याही अन्नद्रव्य द्यायची गरज नाही, फक्त एन पी के दहा सव्वीस वगैरे देऊ शकता. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला डी ए पी द्यायचं असेल तर पोटॅश अर्धी गोणी देऊ शकता सोबत, कारण डी ए पीमध्ये पोटॅश नसल्यामुळं. आता उरला प्रश्न कीटकनाशकाचा, तर उगवणीनंतर वीस दिवसांनी फक्त क्लोरोपायरिफॉस तीस मिली, एम पंचेचाळीस तीस ग्राम पंधरा लिटर पाण्यात टाकून फवारायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी परफेक्ट सुपर तीस मिली, एम पंचेचाळीस तीस ग्राम. त्याच्यानंतर तिसरी फवारणी फक्त इमामॅक्टिन, चौथी इमामॅक्टिन, शेवटची कोराजन टाकू शकता. अशा प्रकारे आपण इथं फवारणी इथं द्यायची आहेत. आणि कुठल्याही प्रकारचं भारीचं बुरशीनाशक, टॉनिक, एकोणीसशे एकोणीससारखं विद्राव्य खत असं काही द्यायची गरज नाही, कारण इथं यू आर यू बी प्रक्रिया केल्यामुळं आपल्याला कशाचीच गरज पडणार नाही. फक्त साधं सोपं बुरशीनाशक एक दोन वेळेस वापरू शकतो आपण आणि तणनाशक आपण इथं वापरू शकतो. पॉवरफुल नाही वापरायचं, साधं वापरायचं आहे. तर यू आर बी प्रक्रियेमुळं आपल्याला पाच ते सात हजार रुपये म्हणजे दोन बचत होणार आहे. त्यामध्ये खतामध्ये दोन हजार रुपये आणि फवारणीमध्ये पाच पाच हजार रुपये असे सात हजार रुपये आपली बचत होऊ शकतात. तर त्यासाठी आपण इथं यू आर बी प्रक्रियेचंच हे वापर केलेला आहे. त्यामुळं आपले एकरी सात हजार रुपये वाचायले तर पाच एकरामध्ये पस्तीस हजार रुपये आपले वाचतात. हे सर्व शक्य झालं फक्त यू आर बी प्रक्रियेमुळं. तर आपल्याला इथं आता लागवड करायची आहे, पण त्याला वेळ आहे, पाऊस पडल्याशिवाय आपल्याला करायची नाही. तर पाऊस पडल्याशिवाय लागवड करणं हे धोक्याचं असते.